Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणजे जगाच्या इतिहासातील एक वादळी योद्धा. दुर्दैवाने नऊ वर्ष संघर्ष केल्यानंतर औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वरात महाराजांना कैद केल्यानंतर धर्मवीरगड या ठिकाणी महाराजांना आणण्यात आले आणि चाळीस दिवस महाराजांचा अनन्वित छळ केल्यानंतर महाराजांना तुळापूर या ठिकाणी आणण्यात आले. महाराजांवरती केलेले अन्याय आणि ज्या ठिकाणी महाराजांना छळ करून मारण्यात आले त्या बलिदान भूमीचा इतिहास श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पुणे शहरापासून साधारण पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर असणारं तुळापूर हे गाव आहे. इथेच महाराजांना आणण्यात आलं आणि इथेच महाराजांना ठार मारण्यात आलं. अशा या बलिदान भूमीचा इतिहास आपण पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी सावकार वाळुंज पाटील. दोन दिवसापूर्वीच आपण धर्मवीर गडावरती गेलो होतो. तुम्हाला माहितीच आहे, मी तिथली तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. जिथं राजांना मुकर्रब खानाने एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वरावरती कैद केलं आणि तिथून राजांना तीनच दिवसात फक्त धर्मवीर गडावर आणलं. धर्मवीरगड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, अहमदनगरपासून शंभर किलोमीटरच्या अंतरावरती श्रीगोंद्यामध्ये पेडगाव जे गाव आहे त्या गावामध्ये पहिलं भुईकोट किल्ला होता, त्याचं आता नामकरण बहादूरगड होतं, पण बहादूरगडाचं नामकरण आता बंडाचा त्या करडकर आणि टीमनी धर्मवीरगड असं केलेलं आहे. आणि तिथं महाराजांना तिथं चाळीस दिवस त्यांचा एकोणतीस दिवस छळ केला आणि त्यानंतर महाराजांना इकडं आणण्यात आलं तुळापूर या ठिकाणी. आता मी तुम्हाला मी आता इथं तुळापूर या ठिकाणी आलो आहे. हे बघू शकता, हा भीमा भामा आणि इंद्रायणीचा तीन नद्यांचा संगम आहे हा. आणि इथं आपण आता आलो आहे. मी तुम्हाला आता ज्यावेळेस महाराजांना इतकं इथं म्हणजे तुळापूर ते हे धर्मवीरगड हे अंतर साधारणतः नव्वद किलोमीटर आहे आणि नव्वद किलोमीटरचं अंतर खानाने अवघ्या दीड दिवसामध्ये कापलं. खानाला माहीत होतं औरंगजेबाला का जर आपण एका जागी जर महाराजांना ठेवलं तर हे मराठे काय आपल्याला म्हणजे एका जागेवरती ठेवणं धोकादायक होतं, म्हणून त्यांनी पुन्हा इथं आणलं. आणि ह्या पूर्ण परिसरामध्ये तुळापूर असेल, वढू बुद्रुक वगैरे हे गाव असतील, इथे जवळजवळ तीन लाख जी सैन्याची फौज होती खानाची ती पूर्णतः पसरली होती, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे धोका होऊ नये म्हणून. दुसरी गोष्ट असं म्हण सांगायचं म्हणजे खा ज्यावेळेस संभाजी महाराजांना इथं आणलं आणि त्यांच्याबरोबर कवी कलश पण होते, का कवी कलश कवी कलशांची पण समाधीवरती आहे. इथं संगमेश्वर मंदिर पण आहे, भीमा भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम पण आहे. मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगायचं आहे की माझ्या राजाचा इतिहास आत्ताच छावा चित्रपट रिलीज झाला आहे आणि राजाचा इतिहास तुम्ही तो चित्रपटातून बघितल्यामुळं नंतर तुम्हाला कळालं असेल की माझा राजा काय होता, माझ्या राजाने काय केलं, कसं केलं, काय सगळं तुम्हाला कळालं असेल. आणि आपण आता इथं आलो आहे, इथं आज भरपूर अशी गर्दी आहे. लोकांनी पिक्चर बघितल्यापासून लोकांना अक्षरशः मी पण आता इथं आलो आहे, माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी तरळते की काय बोलावं आणि काय नाही. इतका मोठ्या प्रमाणात आनंदमय असा छळ केला महाराजांचा आणि माझ्या राजांनी इतकं मोठं बलिदान बलिदान दिले आपल्या धर्मासाठी. औरंगजेबाच्या एका डोक्यात होतं का आपला धर्म, मराठ्यांचा हा धर्म बुडावला पाहिजे, म्हणजे धर्म जर नष्ट झाला तर त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःचं एक अस्तित्व तयार करायचं होतं. म्हणून या औरंगजेबाने इतका महाराजांचा आनंदमय छळ केला. इथं त्यांचे डोळे काढले, पुन्हा त्यांच्या ज्या अंगाची कातडी सोडली सोडली गेली आणि कातडी सोडल्यानंतर अंगावरती भरपूर असं मिठाचं पाणी टाकलं, हे केलं, इतका प्रकारचा अन्वय छळ केला. छळ करताना पहिल्यांदा औरंगजेब असा करायचा, कवी कलशावरती पहिल्यांदा त्याचा प्रयोग करायचा, जेणेकरून महाराजांना वाटेल की कवी कलशाने त्यांचं त्रास बघून महाराज पण शरण येतील आणि ते आपल्या धर्माचा स्वीकार करतील. म्हणून औरंगजेबाने त्यांचा अनुनय असा छळ केला इथे. त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचं सांगायचं की आपण आता तिकडं इथे महाराजांना बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार नाही, पण इथे आणून त्यांना त्यांच्या नंतर औरंगजेब इतकं करून बी महाराज शरण नाही आले, त्याच्यामुळे महाराजांनी त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे केले आणि छिन्न विच्छिन्न असे टाकून दिले. मी तुम्हाला महाराजांची दुसरी समाधी वढू बुद्रुक आहे तिथं पण तुम्हाला दाखवणार आहे, कारण इथं तुकडे करून टाकले. दुसरं काय सांगायचं नाही का हा एक इतिहास आहे. इतिहास कसा असतो, धर्माचा ते धर्म कसा असतो, बलिदान कसं असतं, हे तुम्ही एकदा म्हणजे कुठं नाही गेले तरी चालेल, पण एकदा इथं या. ज्यावेळेस शहाजहांनी ताजमहाल बांधला आग्र्याला, त्यावेळेस तुम्ही सर्व मित्रमंडळी तिकडं जाता. इतकं इथून पंधराशे किलोमीटर आहे, तिथे प्रेमाचं प्रतीक समजलं जातं, पण प्रेमाचं प्रतीक समजण्यापेक्षा इथं देहाचं प्रतीक आहे, हे बलिदानाचं प्रतीक आहे. इथं या एकदा, नाहीतर जर संभाजी महाराजांनी जर धर्माचा धर्माविषयी जर एवढा आदर ठेवला नसता तर आपल्याला पण आज त्या जाळी जाळीदार टोप्या घालाव्या लागल्या असत्या, नाहीतर त्या मशिदीत जाऊन आपल्याला बी कुराण आणि अल्लाह अल्लाह असं म्हणावं लागलं असतं. त्याच्यामुळे हे एक इतकी मोठी वास्तू आहे की आणि आपल्यापासून जवळ आहे, पुण्यापासून फक्त पस्तीस किलोमीटर आहे. तुम्ही आता एकदा फक्त इथे या आणि माझ्या राजाचं काय बलिदान असेल ते एकदा बघा फक्त. आता आपण तुम्हाला तुळजापूरचं वडू वडू दाखवणार तिकडं वढू बुद्रुक त्या ठिकाणी ज्यावेळेस संभाजी महाराजांना इथून जे तुकडे जे देहाचे केले होते इथून ते तिकडे नेण्यात आले, ते कोणी नेले काय केले मी तुम्हाला ती.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे वडूळ या ठिकाणी. ज्यावेळेस संभाजी महाराजांचे तुकडे तुळापूरला करण्यात आले आणि ते इथं आणले. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांचे औरंगजेबाने शिर छाटलं आणि शिर छाटल्यानंतर जे तुकडे असतील ते तिथंच भीमा भामा इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आहे, त्या ठिकाणी ते तुकडे टाकले गेले. आणि तुकडे टाकल्यानंतर त्यांचं जे शिर आहे, शिर ते पूर्ण त्या तुळापूर गावात पूर्णतः फिरवलं त्यांनी. म्हणजे फिरवल्यानंतर की लोकांना कळालं पाहिजे की धर्माचा छळ कसा केला जातो किंवा बाकीच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर ते श शिरा शिर किंवा ते बाकीचे जे तुकडे असतील ते तुकडे त्या भीमा भामा इंद्रायणीच्या नदीच्या तीरावरती असे म्हणजे टाकण्यात आले. तिथे जनाबाई नावाची जी पर्टीन होती ती जनाबाई नावाची एक स्त्री होती मित्रांनो. तिनं निम्म्या रात्रीला काही स्त्रिया गोळा केल्या आणि ते तुकडे उचलले. बाकी ते देशमुख किंवा जे शिवले असतील त्यांनी ते तुकडे शिवले गेले. पुन्हा म बाकीचे जे गोविंदा महाराज वगैरे त्यांनी इथं या तुळापुरामध्ये वडू वडू या ठिकाणी जागा दिली नाही का संभाजी महाराजांना, म्हणजे हे करण्यासाठी की आपल्या राजाचा असा म्हणजे इतके हाल हाल करून मारलं का त्या गोष्टीची चिंता करू शकत नाही आपण. इथं आल्यानंतर हे आपण मी तुम्हाला आता ते वडूमधलं समाधीस्थळ वगैरे ते सगळं मी दाखवलं आहे तुम्हाला. आणि इतकं हाल हाल करण्यात आलं का सांगू शकत नाही. त्याच्यानंतर इथं आणलं, त्याच्या त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार केल्यानंतर महाराजांना म्हणजे त्यांचा अंत्यविधी वगैरे झाला. त्याच्यानंतर औरंगजेबाने त्या बाकीच्या सर्वांना मारून टाकलं. त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगणारच आहे. मारल्यानंतर फार असं भयान कृत्य केलं. आणि आता <clears throat> पुढे काय झालं, एवढं केल्यानंतर सुद्धा औरंगजेब शांत बसला नाही. कारण हे कृत्य करायला सहा अक्षरशः अंत्यसंस्कार करायला सुद्धा कोणी पुढे येत नव्हतं. कारण औरंगजेबाची जी फौज होती ती पूर्णतः या तुळापूर किंवा वडू गावाला पूर्ण त्याने वेढा घातला होता. कोणी हे कृत्य करण्यात धजत नव्हतं. एवढं सांगत असताना मित्रांनो, आज मी चार पाच दिवसापासून फिरतोय आणि पूर्ण तुम्हाला संभाजी महाराजांचा इतिहास दाखवतोय. दोन दिवसापूर्वी आपण धर्मवीर गडावरती पण गेलो होतो, तिथलं पण तुम्हाला सर्व सांगितलं आहे. इथं आल्यानंतर फक्त आपल्या डोळ्यात एवढंच का पा डोळ्यात पाणी तळतंय, एवढी भयान अवस्था झाली आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे संभाजीराजांनी जे केलं ते आपल्या धर्माच्या बलिदानासाठी केलं. ते त्यांचा वैयक्तिक स्वार्थ काहीही नव्हता किंवा कुठेही हे नव्हतं. आज एक दिवसात पैशासाठी नेते नेते लोकमंडळी पक्ष बदलताना आपण बघितली, पण राजांनी आपल्या धर्माच्या बलिदानासाठी इतकी मोठी गोष्ट केली. आणि एवढं बी करत असताना त्यांच्याबरोबर आपल्याला आज फक्त आपण आज फक्त बघतोय, जगतोय, आपलं आपल्याला दुसरं काहीही दिसत नाही आज फक्त आपल्याला आज. त्याच्यानंतर त्यांचे ज्यावेळेस समाधीचा जीर्णोद्धार त्यांच्याच मुलांनी केला, शाहू महाराजांनी समाधी वगैरे बांधली. समाधी वगैरे बांधल्यानंतर आज मी तुम्हाला वळूमधलं बाकी सगळ्या गोष्टी दाखवलं आहे. एवढं सांगायचं आहे की मित्रांनो, एकदा तरी या आपल्या राजाच्या या स्मृतीस्थळाला एकदा येऊन भेट द्या. सर्वांनी आपल्या सर्व कुटुंबाला घेऊन या. इथे आज फार मोठी गर्दी आहे. लोकांना आज छावा चित्रपट बघितल्यामुळे फार मोठं एक ऊर्जा निर्माण झाली आहे. आणि मित्रांनो, मित्र कसा असावा तर कवी कलशासारखा असावा, जेणेकरून आपल्या आपला एक मित्र आपल्या मित्र असा संभाजीराजांसारखा मित्र ज्यावेळेस चालत चालत औरंगजेबाने त्यांना एवढं लाकडी दांडक्याने बांधलेलं होतं किंवा काय, मित्राने मित्रासाठी जीव दिला. म्हणजे आताच्या काळातले मित्र पैशासाठी काय पण करायला तयार आहे, पण त्या मित्राने स्वतःचा जीव अर्पण केला या स्वराज्यासाठी, या समाजासाठी, या आपल्या धर्माच्या बलिदानासाठी सर्व काही अर्पण केलं. त्या कवी कलशांची सुद्धा समाधी मी तुम्हाला दाखवलेलं आहे आतमध्ये. आणि एवढं बी बाकी मला फक्त आता एवढं सांगता येईल की जगावं तर शिवाजी महाराजांसारखं आणि मरावं तर माझ्या शंभूराजांसारखं. बस, धन्यवाद मित्रांनो. मला का.